कोरोनाच्या काळात अनेक जणांनी वेगवेगळे प्रयोग करून आपला व्यवसाय टिकवून ठेवला. ज्यांची नोकरी गेली ते गावी परतले, लहान मोठा व्यवसाय केला किंवा पुन्हा नोकरीच्या शोधात बाहेर पडले. मात्र poladpur येथील अमर राजेंद्र कदम या अवलियाने शेतीत विविध प्रयोग करून ड्रॅगन फ्रूटची शेती करून लाखमोलाचे उत्पादन कमावले. एवढेच नाही तर नोकरीच्या शोधात शहराकडे धाव घेणाऱ्या युवकांना अमरने ड्रॅगन फ्रूटच्या शेतीचे धडेही दिले. त्यामुळे या भागात अमरची ओळख ड्रॅगन मॅन म्हणून निर्माण झाली आहे. अमर राजेंद्र कदम हा तरुण कोरोना लॉकडाऊन नंतर मुंबईतून poladpur तालुक्यातील नाणेघोळ गावाकडे परतला. त्याने निराश न होता चिकाटी आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर प्रायोगिक शेती करत ड्रॅगन फ्रूटचे लाखो रुपयांचे उत्पादन घेतले. तसेच गावाकडून मुंबईकडे नोकरी धंद्यासाठी जाणाऱ्या तरुणांना गावाकडे प्रायोगिक शेती करण्याचा संदेश दिला. अमरच्या या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत आहे. कोरोना लॉकडाऊन काळात अनेकांच्या आयुष्याची दिशा बदलली असताना अमर राजेंद्र कदम या तरुणाचे पदवीचे शिक्षण सुरू असताना त्याचे वडील राजेंद्र कदम यांनी अमरला गावाकडे poladpur तालुक्यातील नाणेघोळ येथील जमिनीवर शेती करून उदरनिर्वाहाचे साधन निर्माण करण्याचा सल्ला दिला.
मी अमर राजेंद्र कदम, राहणारा पहिला मुंबईचा होतो. पण सारखा मला लहानपणापासून आवड होती गावी यायची. कधी सुट्टी पडली की मी आपल्या गावी सटकायचो, मला गावी निघायचो मी, आणि जेणेकरून मला गावाची आवड जास्त करून निर्माण झाली. पण कोरोनाच्या टायमाला मला वडिलांनी एक दिवस बसवलं आणि त्यांनी मला सांगितलं की आपली गावी मला वाडवडिलांची शेती आहे, ती अशीच वाया जाण्यापेक्षा तू तिकडं जा आणि काहीतरी कर. तर त्यांचं मी ऐकलं एक दिवस
लहानपणी चिखल माती हाताला लागली तरी किळस वाटणारा अमर या सल्ल्यामुळे विचारात पडला. यानंतर अमरने कोकणात विशेषतः poladpur तालुक्यातील उताराच्या जमिनीवर ठिबक सिंचनाद्वारे पाणी उपलब्ध करून घेता येणाऱ्या पिकांचे प्रयोग करण्याचे ठरवले. अमरने पारंपरिक भात शेती करण्याऐवजी सुरुवातीला कलिंगड, अननस, झेंडूची फुले अशी पिके घेतली. याच काळात ड्रॅगन फ्रूटच्या शेतीचा विचार अमरला शेती, माती आणि हवामानाच्या अभ्यासामुळे सुचला. poladpur तालुका कृषी विभागाचे मोरे, गुंड आणि भरत कदम यांनी अमरला ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याचा अभिनव प्रयोग करण्यासाठी रोपे मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केले. पंचायत समिती कृषी विभागाचे अरुण धिवरे यांनी कुंपणासाठीचे अनुदान देण्याची तयारी दर्शवली. मात्र अमर कदमने स्वयंप्रेरणेने या प्रायोगिक शेतीमध्ये तन मन झोकून काम सुरू केले.
आणि मला वेगळं काहीतरी करायचं होतं. तर मी पहिलं कलिंगण घेतलं, त्याच्यानंतर मी अननस घेतलं, अननस घेतल्यानंतर मी झेंडू घेतले. पण त्याच्यामध्ये पण माझं समाधान नव्हतं, मला काहीतरी त्याच्यापेक्षा पण मोठं करायचं होतं. तर मी बघितलं आणि आपल्या इकडचं जो वातावरण आहे किंवा जी माती आहे ती ह्या पिकाला सूट होते, ते मी पहिलं टेस्ट केलं आणि ते सक्सेसफुली झालं. म्हणून मी ड्रॅगन हा लावायचा निर्णय घेतला.
आणि ड्रॅगन लावल्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्या मागे त्याचा किती चांगला सक्सेस मला भेटलेला आहे.
मुंबईचा अमर आता खेड्यातच रमल्याने सुरुवातीला तो मुंबईची वाट धरेल असे उपहासाने बोलणारे गावकरी आता अमरच्या चिकाटीसह जिद्द मेहनतीची तसेच प्रायोगिक शेतीची प्रशंसा करू लागले आहेत. गावाकडून मुंबईकडे नोकरी धंद्यासाठी गेलेल्या तरुण वर्गाने गावाकडेच प्रायोगिक पद्धतीची शेती करावी असा सल्ला अमर देत असतो. dragan fruit सारख्या शेतीतून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेची मागणी पूर्ण करण्याइतपत उत्पादन करण्यासाठी अमर युवकांना प्रवृत्त करत आहे. यशामुळे हुरळून न जाता नवनवीन प्रयोग करणाऱ्या झपाटलेल्या या युवकाला त्यामुळेच ड्रॅगन मॅन म्हटले जाते. त्याच्या कर्तृत्वाला सागर डिजिटलचा सलाम.